नमस्कार मित्रांनो, Maha Yojana Info Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. भारतीय dak vibhag bharti 2026 यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेला आहे. आपण Registration कसं करायचं हे आपण 30 सेकंदात या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात आधी आपण क्रोम ब्राउझर उघडा. क्रोम ब्राउझर उघडून माझी नोकरी हे सर्च करा. माझी नोकरी सर्च केल्यानंतर तुम्हाला असं विंडो ओपन होतील, भारतीय dak vibhag bharti 2026 या पद्धतीनं. विंडो ओपन झाल्यानंतर आपण ऑनलाईन अर्ज हा ऑप्शनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर लगेच आपल्यासमोर ओपन होतील हे window. Click here to register apply यावरती आपण क्लिक करूया. त्यावरती क्लिक केल्यानंतर GDS online engagement म्हणजे असा रजिस्ट्रेशनचा हे निघतो आणि दोन ऑप्शन आहेत, कॅन्डिडेट लॉग इन आणि न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन. आपल्याला न्यू कॅन्डिडेट Registration क्लिक करायचं आहे. न्यू कॅन्डिडेट Registration क्लिक केल्यानंतर आपल्याला ही माहिती मागते, mobile number, email ID. Mobile number, email ID टाकून OTP verify करून टाकायचा. OTP verify केल्यानंतर आपला Registration नंबर तयार होतो आणि तो Registration नंबर घेऊन पुढे आपण फॉर्म भरू शकतो. पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण फॉर्म भरून दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जोडून राहा आणि इतरांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या गोष्टी समजून जाईल. धन्यवाद.